हे असे आपले दडपे पोहे तयार झाले. छान आंबट गोड चवीचे दडपे पोहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी पोहे करते नाश्त्याला, पण आपण जे नेहमीचे कांदे पोहे, बटाटे पोहे करतो ना, ते नाही करत आहे मी. हे बघा, एक वाटीभर पोहे घेतलेत आपले. तुम्हाला किती किती माणसांचे करायचे त्याप्रमाणे घेतले तरी चालतात. मी फक्त एक वाटी घेते. हे बघा, मी आज दडपे पोहे करते. तर नेहमीच्या पोह्यांसारखे आपले हे पोहे भिजवून घ्यायचे. जसे आपण नेहमी पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेतो तसे हे भिजवून घ्यायचे. हो, इथलं पाणी निथळून घेते. हे बघ, पाणी निथळून घेतलं पोह्याचं. मी आता कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता काढून घेते. कांदा चिरून घेतला आहे बघा, एक बारीक, अगदी बारीक चिरला आहे. एक मिरची घेतली मी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लिंबू लागणार आहे आपल्याला अर्धा. हे बघ, लिंबाचा रस घालणार आहे. दडपे पोहे आपण परतत नाही, नुसती फोडणी घालतो त्याला. आता हे पोहे भिजले बघा, करायला घेते मी. जर हलवून घेतले पोहे म्हणजे मग ते चांगले भिजलेले असतात ते. आता हे अर्ध लिंबू पिळून घालते मी त्यात. जितके पोहे जास्त असतील तितकं लिंबाचा रस जास्त घालायचा. मी वाटीभरच पोहे घातलेत म्हणून अर्धच लिंबू पिळते. कांदा घालते, कच्चाच कांदा घालायचा. बरेच जण नारळाच्या पाण्यामध्ये पोहे भिजत घालतात, पण मी साध्या पाण्यातच घातलेत. त्यात मीठ आणि साखरेची चिमट घालायची आणि मग फोडणी घालायची सगळं मिक्स केल्यावर. ह्यात आता मी मीठ आणि साखर घालते. हे बघा, मीठ घातलं आणि एक अर्धा चमचा साखर घालते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि साखर मुरती आहे तोपर्यंत आपण फोडणी करायला घेऊ. फोडणी घालायला घेते बघा. कधी कधी मी ना ह्या लोखंडी पळीने फोडणी घालते, पण ती जरा बारीक पडते म्हणून मग मी ह्या फोडणीच्या भांड्याने फोडणी घालते. तेल घालते त्यात. गॅस जरा बारीकच ठेवायचा, नाहीतर मग तेल जास्त तापलं की मग भडका होतो. गॅस बारीक करते मी. आता ह्यातनं जिरं मोहरी घालते बघा. मोहरी जरा जास्तच घालायची. जिरं घातलं. ही एक मिरची चिरून घालते मी त्यात.
कढीपत्ता घालते. चांगली फोडणी तडतडली पाहिजे. फोडणी चांगली तडतडली बघा, गॅस बंद करते. मग आपण आता ती फोडणी त्या पोह्यात घालू. फोडणी आता ह्यात घालू. अशी मस्त तडतडली पाहिजे चांगली. लोखंडी पळीने घातल्यावर तर अजून त्याचा स्वाद चांगला उतरतो त्यात. मग वरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालते आधी हे चांगलं मिक्स करून घेतलं. आवडत असेल तर त्याच्यावर आपण ओलं खोबरं पण खोवून घातलं तर चालतं. मी नाही घालत, आमच्याकडे नाही आवडत. याच्यावर फक्त आता कोथिंबीर बारीक चिरून घालते मी. झाले आपले दडपे पोहे, छान लागतात. माझ्या मुलाला हे आवडतात दडपे पोहे, मी नेहमी करते. हे बघा, असे आपले मस्त दडपे पोहे झाले बघा. हे बघा, करून बघा कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघता येतील.